हे केळं कशात सांगा की? हा,
लावली ती 50 न.
50 ना.
हं.
बर, मग ह्याला हा डझन होय.
ती 30 न 40 न. 40 न दिली. हं.
आणि ह्याला दर मिळतोय का, म्हणजे परवडतंय का तुम्हाला?
कशाला परवडतंय ते आपलं आहे दारात म्हणून.
का? अच्छा, हाय म्हणून आपलं विकायला.
हं.
ह्याच्यावर तुमचं पूर्ण घर चालतं की बाकीचे बी व्यवसाय कराल?
कशाला घर चालतंय, होतं ती घरातलं काय ती आणली ती.
बर, अच्छा, ठीक आहे. आता ह्या ताईंशी बोलू, शिकलेल्या ताईंशी. बरं, काय शिक्षण झालंय तुमचं?
मी BSc TY आहे आता.
BSc TY. कुठल्या कॉलेजला?
आटपाडी कॉलेज, श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय, आटपाडी.
बर, मग तुम्ही एवढ्या आटपाडीला एवढ्या लांब का गेलाय? तर माण तालुक्यात
नाही, म्हणजे आमचं गावच आटपाडी तालुक्यात आहे, गळवेरवाडी.
तुम्ही तिकडून इकडं आलाय व्हय?
हां, तिकडून इथे आलो.
बर, मग ह्या इकडचा जो बाजार आहे, ह्या बाजाराविषयी तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
म्हणजे हा बाजार तसा छोटाच आहे, त्यामध्ये भाजी वगैरे जास्त आली की लगेच दर पडून जातात, कमी जास्त करून द्यावं लागतं.
हा, बर. पण तुम्ही आता BScचं शिक्षण घेताय, तुम्हाला कुठेतरी संशोधन क्षेत्रात जायचं, PhD करायची, ते सोडून तुम्ही शेतीत कशाला आलाय?
हां, ते दोन्ही पण करायला लागतं ना. कधी कधी असं असतं की सिच्युएशन अशी असते की कुठेतरी कमतरता असते, ज्याला शिकायचं असतं त्याला पैशाची कमी असते ना, त्यासाठी दोन्ही पण मॅनेज करावं लागतं.
बरं बर. पण तुम्हाला वाटतंय की सरकार हे शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतंय का आणि तरुणांसाठी? तुम्ही जर शिक्षण घेताय.
<laughs>
हा बरं. अहो इथं येऊन बोला ना तुम्ही, तुमचा आवाज येणार नाही, तुम्ही उलट डिस्टर्ब करताय आम्हाला. ते बिचारे बोलते व्यवस्थित, हा एवढ्या उच्च शिक्षित आहेत त्या. हा, म्हणजे तुमचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही BSc ला शिकता, कुठला विषय आहे तुमचा स्पेशल?
फिजिक्स आहे.
फिजिक्स आहे. तर मग पुढं काय करणार तुम्ही?
पुढं मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे UPSCची एक्झाम देणार.
बरं, मग इथं UPSC केंद्र आहेत का आटपाडी म्हणा इथं?
नाही, इथं जवळ कुठेच केंद्र नाही.
हां,
कमीत कमी पुणे किंवा मुंबईला जावं लागतं.
बरं, ते बी खाजगी आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटचे आहेत ते कमी आहेत.
आणि मुख्य ब्रँचेस म्हटलं तर हां, खाजगी आहेत.
एक SISC.
Government म्हटलं तर महाडीबीटी एक आहे, ज्यातून आपल्याला स्कॉलरशिप भेटते की आपण जर पुढे UPSCला जायचं म्हटलं तर दरमहा आपल्याला 11-12 हजार रुपये द्यावे येतात त्यांची शिष्यवृत्ती.
बर, हां, बरं बरं
त्याला आपल्याला एक एक्झाम द्यावी लागते महाडीबीटीची.
बरं. आता SISC नावाची एक संस्था आहे जे UPSCचं चांगलं मार्गदर्शन करतात मुंबईत, तशा संस्था.
पण ते कास्ट वाईज वेगळे असतात. जशी की ओपनवाल्यांना सारथी असते, तसं OBC, SC ST वाल्यांना महाडीबीटी असते, म्हणजे महाज्योती.
हां, बर बर. तर तुम्हाला काय वाटतंय, अशा दुष्काळी भागात जर अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जर सेंटर गव्हर्नमेंटनं खोलली तर फायदा होईल का?
हो, खूप फायदा होईल, कारण असे खूप विद्यार्थी आहेत ज्यांना की इथे पुस्तकं सुद्धा अवेलेबल होत नाहीत. एखादं पुस्तक घ्यायचं म्हटलं तरी सांगली तालुक्यात जिल्ह्यात पूर्ण फिरलं तरी सुद्धा एखादं पुस्तक भेटत नाही.
तुम्ही जर समजा आपले जे इथले आमदार असतील, कुणी असतील, आटपाडीचे असतील, कुठले सांगोल्याचे असतील, इथले असतील, तर ह्या आमदार तेवढे हुशार आहेत का हो?
आणि कोचिंग आणि
तुम्ही त्यांच्याकडे जाऊन PhD, संशोधन, पेटंट अशा विषयावर चर्चा करू शकता, एवढे हुशार आहेत का?
नाहीत.
तुम्ही मग जाता का कधी?
नाही, कधी नाही गेले.
का का ते त्यांना त्यातलं काही कळतच नाही तर जाऊन काय उपयोग.
हो, असं पण असतंय.
आणि तसा जर एखादा आमदार आला तर तुम्हाला आनंद वाटेल?
हो, खूप आनंद वाटेल.
धन्यवाद. आपण
Man तालुक्यातलं बोला.
हा नाही नाही मारा ना, नाही ना मारा ना, मारा मारा. नाही ना, कॅमेरा चालू कर ना, कॅमेरा. मी आमदार तिथलं बोललो ना, मी सांगली सांगोला वगैरे बोललो.
आमदार आहे आटपाडी तालुक्याचे.
असू दे, कुठं बोललो, कधी बोललो? हो नाही नाही, हो नाही नाही, हो नाही नाही. अहो मी
Jaykumar Gore नाव घेतलं तू.
कोण?
घ्या तुम्ही, चला चला, मी येतो संग, चला घ्या तुम्ही तिथे घ्या की हो, चला.
अरे हे जे मी म्हणतोय गुंडगिरी आहे ते बरोबर आहे, सिद्धच करून दाखव. हे काय पद्धत आहे का बोलायची? मग तुम्ही नम्रपणे बोलू शकता ना.
बरं असू दे, घ्या बाहेर कशाला घ्या की हो, कशाला.
समोर विचारा तुम्ही आमदारने काय केलं किंवा
अहो तुम्ही नम्रपणे सांगा ना, मी घ्यायला तयार आहे. हा काय मला नाही नाही, मी त्या ताईची, अहो ताई हे बघा तुम्ही, हे बघा तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहे, तुम्ही असं बोलू नका. मी काय वाईट बोललोय का तुम्हाला कुणाला? तुम्ही माझ्या ताईसारखे आहात, बहिणीसारखे आहात, मोठ्या, असं असं करू नका. हो मी पत्रकारासारखंच बोलतोय. माझं चालू शूटिंग कसं काय थांबवलं त्यांनी? नाही नाही, चालू शूटिंग कसं काय थांबवलं? थांबवलं ना तिथनं. आता त्या लोकांनी नाही थांबवलं, ते काय त्या लोकांनी थांबवलं? काय माझ्या मस्तीनं थांबलं? अहो मॅडम माझा अधिकार आहे. ते लोक हे बघा, आमदारांविषयी मी बोललो, आमदाराविषयी बोलणारच आहे मी, कारण ते संसदेचे, ते विधिमंडळाचे सदस्य आहे, कायदे मंडळाचे सदस्य आहे, त्यांनी कायद्याचा वापर केला पाहिजे. हा हा, या तुमचे इंटरव्ह्यू घेतो, तुम्हाला बोलायचे तर बोला. जरा हे पकडा, या पकडा.
बाहेर काढा तिथं
बाहेर नाही नाही, ही कुठली भाषा बाहेर?
बाहेर काढा तिथं
बाहेर नाही नाही, ही कुठली भाषा बाहेर?
बाहेर काढा तिथं.
बाहेर नाही नाही, ही कुठली भाषा बाहेर काढा. नाही नाही, हे बाहेर काढा, ही भाषा कुठली?
ए, असं का पत्रकार, चला, हे जाऊ दे, जाऊ दे तिकडे, चला.
हा आता हे माणूस किती चांगला बोलतोय, शेतकरी असूनही.
असू चला, हे असू द्या.
हा तुम्ही मला मगाशी काय बोलला, तुम्हाला गुंडगिरी दाखवू का?
हे चला, जाऊ द्या वहिनी, वहिनी साहेब जाऊ द्या, चला चला, हे चला, पत्रकार चला.
ही भाषा आहे? हा
आला का थांब जरा, आम्हाला हे दुसरं वाढून देतो. पत्रकार चला, पत्रकार चला, हे जाऊ दे.
चला. अहो इतरांसारखं मला समजू नका, मी मार खाल्लेले आहेत आणि काय आम्हाला पत्रकार म्हणजे आम्ही दादागिरी करत नाही, आमची लेखणी हेच आमची ताकद आहे.
हे असू दे, चला पत्रकार.
हा तुम्ही दोन कानाखाली लावल्या तरी
चौरस असावी
हो.
वहिनी साहेब असते.
अहो ताई, हेच तुमच्या आमदारांना जाऊन सांगा ना. हा, आमदारांना जाऊन Jaykumar Gore हेच सांगा ना. हा, हे असे कार्यकर्ते घडवलेत. हा चला.
चला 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 आपलं पत्रकार चला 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 चला.
हा हा हम्म हम्म
लगा गोपा कुठे गेला रे? जाऊ दे विषय पत्रकार जावा,
आमच्या प्रतिक्रिया घ्या ना. आमदार
हा बोला बोला. हा प्रतिक्रिया.
पत्रकार जावा. ए
आमदार चांगलं काम करतात
हा हा
जाऊ दे मध्ये शांत बस, जाऊ दे.
करतात की आमदार चांगलं काम करतात.
हा हा हा
आमदारसाठी बोलायचं,
हा तू बोला, काय बोलत
हा हा मग तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची आहे, मग तुम्ही मला येतो दादागिरी सगळे तुमची लोक काय करताय?
चांगलं काम करतात. आम्हाला आम्ही नाही दादागिरी.
नाही नाही, यांनी केली, त्यांनी केली.
आमची लोक आहे ती.
हा तुम्ही केली.
कुणी दादागिरी केली? लाज वाटते का तुम्हाला? लाज वाटते का तुम्हाला? लाज वाटते का तुम्हाला दादागिरी?
हे काय आता हे शब्द वापरले ते कुठले?
हा, तुम्ही आमदार एक तुला तुला बोलतो, दादागिरी नाही का?
हो मग बोलतो ना. हो बोलतो.
हा बोलता, मग मी बोलतो तुला, बोलतो.
हो
हा
हो बोला ना, माझं काय म्हणणं नाही.
किरण शांत आहे किरण.
हो हो हा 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 काय?
हा तुम्हाला
तुम्ही काय करा माहित आहे का?
हो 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 हा हा हे ह्याला धरून हे आमची रोजीरोटी आहे.
ए राजा,
आलं लक्षात? हा हा
हे धरायला नसते त्याला.
असल्यामुळे तुम्हाला
हा काय बोल.
सागरे आहे
जयभाऊ यांनी काही आम्हाला अडचण दिलेली नाही.
बर
बरं, आम्हाला काही ना कुठलं काय हे नाही, अडचण नाही आम्हाला काय.
हा बर बर बर. इथं सगळ्या सोयी सुविधा आहेत ना?
सगळ्या सुविधा आहेत त्या आणि
हो, टॉनिक बिनिक सगळ्या सुविधा आहेत ना?
पाण्याच्या सुविधा आहेत त्या आणि जाधव त्यांच्याकडं सगळे सुविधा आहे.
हा बर, अच्छा बर, ठीक आहे.
त्यांनी
आता अजून अजून काय बोलायचं आहे?
बरं का, नेत्यांनी 10 रुपये शिकवले या पोरांनी समजा.
हो ना, बोलायचं आहे.
नेत्यांनी 10 रुपये शिकवले या पोरांनी समजा.
हो ना, बोलायचं आहे.
नेत्यांनी 10 रुपये शिकवले या पोरांनी समजा.
हो ना. हा हे मग माझं तेच म्हणणं आहे.
हो, इलेक्शन मध्ये. हा, मग तेच ना, मग आम्ही काय बोलतोय तेव्हा तेच बोलणार आम्ही.
हा बर, आता मला सांगा की तिथनं मला जबरदस्तीनं बाहेर घेतलं.
हा, तुम्ही तसं नाही, ते सांगली जिल्ह्याच्या
कुणी काढलेलं नाही.
हा हम्म हम्म
पोरी आहेत, बाहेर कोणी काढलं नाही. त्या पोरी सांगली जिल्ह्याच्या आहेत,
हा, हे लक्षात ठेवा.
हा हो.
त्यांना काय माहिती इथला आमदार कोण आहे ते.
नाही नाही, मी इथल्या आमदारावर बोलतच नव्हतो, मी शिक्षण
तुम्ही
नाव
या विषयावर बोलत होतो.
विचारलं
नाव
अहो मी
तुम्ही
नाव
आमदाराचं नाव नाही घेतलं, मी
3 वेळा
नाही.
प्रतिक्रिया टाक आणि जरी घेतलं काय फरक पडतो?
विचारलं आमदार सुशिक्षित आहे का म्हणून. घ्या ना.
नाही नाही, असं काय तुमचे आमदार म्हणजे काय अतिरेकी आहेत का काय?
हा,
त्यांचं नाव घेतलं फरक. ए बाळा हात लावू नको.
अतिरेकी म्हणा, तुमचं काय काम आहे?
अहो, अतिरिक्त
नाही नाही, आहेत का असं मी म्हणतोय?
तुमचं काय काम आहे?
नाही
तुमचं काय काम
तुम्ही शब्द काय
नाही, इतकं तुम्ही
आहे?
वापरताय?
हा,
मग मी
अतिरिक्त शब्द का वापरला तुम्ही?
का
नाही नाही, तुम्ही त्यांचं नाव घेतलं म्हणून तुम्ही आता नाव घ्यायचं नाही.
हा, अहो, तुम्ही बोलताय, तुम्हाला बोलायचं काय कळतं का?
नाव का नाही घ्यायचं?
शब्द कुठला वापरताय तुम्ही? हा, कशाला वापरताय तुम्ही?
बरोबर वापरतोय. हा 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 हा
काय तर आपलं बोलत जाऊ नका.
ए जावा, यायची करता कडे जावा, चला.
हा हा. तर हे जे बरं का, हे जे तुम्ही काय दादागिरी करता ना ते काय मला चालणार नाही.
दादागिरी कोणी केली नाही, लक्षात ठेवा.
हे बघा, मी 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 घाबरणारा माणूस नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी.
ठीक आहे, थांबा. तुम्ही पत्रकार आहे ना, तुम्ही एकटे फिरायचं, एकटे फिरायचं, एकटे फिरायचं आणि त्यांची घ्या मुलाखत.
हो माझे हा हा नाही, मी एकटाच आलो होतो ना तिथं.
तुम्ही पक्षाची माणसं तुमच्या बरोबर होती, पक्षाची माणसं होती.
हा एकटाच आलो होतो ना मी. अहो हात लावू नका, असा हात लावू नका.
चला मग.
हात लावू नका, हात लावू नका. हा, तर काय आहे, मी तेच करत होतो.
तुम्ही पत्रकारांना त्यांनी विचारा, मागं पक्षाची माणसं घेऊन तुम्ही फिरू नका.
अहो हे पक्षाचे, त्या मुली पक्षाचे आहेत का?
आता तू काँग्रेसचा आहे, बाकी होती आम्ही आहेत की मग म्हणून बोलायचं नाही तसं.
अरे तुम्ही बोला ना, मी आता तुमची इंटरव्ह्यू घेतोय तुमचे.
बोला, काय विचारता बोला, बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, विचारू द्या, विचारू द्या, विचारा काय विचारता, विचारा, विचारा की विचारा,
हा बोला ना, हा बोला. हा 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 मी एक मिनिट असा कॅमेरा धरा जरा जरा. दिस दिस ह्याच्यात बघा.
विचारा काय विचारता बोला, विचारा,
हा ठीक आहे, हे हातात धरा.
विचारा,
हा सर, मला सांगा की जे आपले Jaykumar Gore आहेत आमदार, आदरणीय आमदार, हा आता हे योग्य आहे ना, नाही तर पुन्हा याच्यावर आक्षेप घ्याल.
नाही नाही, हा बोला.
जे आदरणीय आमदार आहेत Jaykumar Gore, हे यांचे जे पूर्वज होते म्हणजे त्यांच्या भावकीतले ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. तर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचं उदात्त कार्य त्यांनी माण तालुक्यामध्ये कसं कसं पोहोचवलंय ते जरा सांगा.
कुठले नेत्यांनी पोहोचवले मला सांगा? शरद पवारांनी पोहोचवले, उद्धव ठाकरेंनी पोहोचवले, कुठल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवले सांगा आम्हाला. तुम्ही सांगा आम्हाला.
नाही नाही, इथल्या मतदार मी
नाही नाही, तुम्ही सांगा मतदारसंघातलं बाकीच्या ठिकाणी कोणी पोहोचवले सांगा, कोणी पोहोचवले सांगा. तुम्ही लगेच उत्तर आता ह्या प्रश्नाचं. कुठल्या नेत्यांनी पोहोचवलं आतापर्यंत? कुणीच पोहोचवलं?
बोला की.
कुणीच नाही पोहोचवलं.
नाही नाही, मी तुमचं ऐकतोय हो, मी प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या.
म्हणजे काय कोणीच नाही पोहोचवलं?
हा बर
ते काय कोणीच नाही पोहोचवलं? मतासाठी राजकारण आहे फक्त, बाकी काय बाकीच्या नेत्यांचं कोणच नाही आता पोहोचवणार.
बर, मला सांगा, जिथं Jaykumar Gore राहतात ते त्यांचा जो बंगला आहे त्या आंधळी धरणाच्या तीरावर आहे, तर ते आंधळी धरण कुणी बांधलंय? इथं देवापूरचं धरण आहे ते कुणी बांधलंय? त्यानंतर आमच्या पांडवाडीच्या खाली दर्जाई तलाव आहे, असे अनेक तलाव आहेत, ते कुणी बांधले साहेब?
ते काय माहित नाही त्याच्यात काय. मी आता माझा जन्म आहे, हा आता माझा जन्म आहे तो, अगोदरचा जन्म नाही माझा.
थांबा, तुम्ही बोल ना कोणी. बर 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 बर, ते 2009 साली एक सरकारने निर्णय घेतला होता, त्याकडे मी जरा माहिती घेऊन हे करतो.
हां बोला.
तर ते विशिष्ट TMC पाणी आपल्या Man खटावला मिळणार होतं, पण जे जयाभाऊ गेले 15 वर्ष आहेत ते तेवढं सगळं पाणी आणू शकले नाही, कमी पाणी आलं, तर त्याबद्दल काय वाटतं?
पाणी निंबाळकरांनी आणलं होतं इथं, सांगतो तुम्हाला.
हा हा हा
ते परत कॅनल तिने बंद केला पाण्यासाठी.
हा, इथं माईक घ्या बघा, इथं माईक मध्ये येऊ द्या.
आता लागा बोलू नको, जाऊ दे, बोलतोय ना आता.
हा हा, तुम्ही या इकडं, या इकडं, इथं या ना.
ज्या निंबाळकरांनी पाणी आणलं होतं, निंबाळकरांनी पाणी आणलेलं होतं त्यावेळेला शरद पवार टुंडीची उडी मारून तिकडं त्या पक्षात गेले, उद्धव ठाकरेच्या पक्षात, आणि कॅनल बंद केला ह्या भागातला.
हा हा हा, बर बर बर,
त्यात काय आता पाणी आलेच की इकडं वळई पालवण याला पाणी आहे भरपूर.
बरोबर. ते ज्या ज्या धरणातनं पाणी आणलं ते धरण कोणी बांधले तो?
इंग्रजांनी बांधले असतील किंवा कोणते बांधले असतील,
अच्छा, म्हणजे ज्यावेळी 2005-06 दरम्यान Jaykumar Gore आले, आमदार झाले, त्याच्या अगोदर इंग्रजांची सत्ता होती का?
हां काय माहित नाही आम्हाला. काय स्वतः कोणा त्यांची काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता होती.
बर
हां
बर, मग त्यांनी धरणं काय नाहीत बांधली,
कोणी कोणीच नाही बांधलेली, पहिलीच धरण आहे ती.
म्हणजे यशवंतराव चव्हाण सारखा.
यशवंत चव्हाणांनी एकच बांधले कृष्णा धरण, आमच्या गावातलं तिनेच बांधले बाबाजीवाडीचं, चव्हाणांनी उद्घाटन केलेलं आहे.
बर बर, आपलं ते येरळा धरण कोणी बांधले हो?
ते काय माहीत नाही आम्हाला, आमच्या जिल्ह्यात आम्हाला माहिती आहे.
बर बर, मला सांगा, तुम्हाला माहित आहे का आपला हा परिसर आहे ना, हे म्हणजे आमच्या महिमानगडमध्ये शिवाजी महाराजांनी शेवटचा किल्ला बांधला होता, आणि तो जो किल्ला आहे महिमानगड जे गाव आहे त्या परिसरामध्ये. हा
देवा कामाला
आम्हाला नाही.
तुम्ही दादागिरी करायला लागल्यावर काय करणार?
नाही, नाही, असू दे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे Man Khatav मतदारसंघातील वरकुटे मलवडी या शेवटच्या गावी. या शेवटच्या गावापर्यंत तथाकथित जलनायक, तथाकथित पाणीदार आमदार Jaykumar Gore यांनी खरंच इथं पाणी आणलेलं आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी आलो होतो. आणि मी सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो. मी इथं बाजारामध्ये प्रतिक्रिया घेत होतो, महिलांच्या प्रतिक्रिया घेत होतो. या ठिकाणी जे Jaykumar Gore यांचे कार्यकर्ते होते त्यांनी चालू शूटिंग बंद केलं. हे ॲक्च्युली खरं तर पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे. अशा पद्धतीनं दादागिरी करणं अत्यंत चुकीचं आहे. आणि मी जे काय Jaykumar Gore यांच्याविषयी वारंवार जे म्हणत आहे की ते त्यांनी गुंडगिरी इथं पोचलेली आहे, गुंडगिरी जन्माला घातलेली आहे, ते या येथील त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि पण आम्ही पत्रकारितेचा धर्म जपणारे लोक आहोत, त्याच्यामुळे मी डगमगलो नाही. माझ्या तोंडून त्यांच्याविषयी कुठलंही अभद्र वाक्य गेलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की मी त्यांना बोलायची संधी दिली तरीही त्यांना माझ्या प्रश्नाची नीट उत्तरं देता आली नाही. त्यांना मी म्हटलं अजून तुम्हाला काय बोलायचं असेल तर आणखी संधी देतो, परंतु ते निघून गेले. हे आहे Jaykumar Gore यांनी या तालुक्यामध्ये पोचलेलं वातावरण, पोचलेले कार्यकर्ते, की जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकारिता, त्यांना या पत्रकारितेला, पत्रकारांना सामान्य लोकांमध्ये जाऊन प्रतिक्रिया सुद्धा घेता येत नाहीत. प्रतिक्रिया घ्यायला गेल्यानंतर ते अडवतात, दादागिरी करतात. मी तर महिलांच्या प्रतिक्रिया घेत होतो, त्या महिलांच्या समोर जे शासनाच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत यांच्या समोर Jaykumar Gore यांनी यांच्या कार्यकर्त्यांनी फाजील प्रदर्शन घडवलं, गुंडांचं दर्शन घडवलं. आणि पहिल्यांदा मी या प्रकाराचा निषेध व्यक्त करतो. आणि मी इथं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते, त्यांनी मला संरक्षण दिलं, त्यांचं मी आभार मानतो की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मला तरी दिसतंय की ते गुंडगिरी ह्या गावात तरी नाही. आणि Jaykumar Gore यांचे कार्यकर्ते मात्र गुंडगिरी करणारे आहेत, दादागिरी करणारे आहेत आणि विचाराची लढाई येते त्यांच्या पुढे माईक धरल्यानंतर मात्र त्यांना प्रश्नाची उत्तर देता येणार. तर असा प्रकार हा सगळा आहे. तर मी इथं माझ्यासोबत एक कार्यकर्ते आहेत, हे कुठल्या पक्षाचे आहेत काय आहेत मला माहित नाही, मी पहिल्यांदाच यांना भेटतोय. तर साहेब मला पहिल्यांदा या प्रकारावर सांगा, त्यानंतर Jaykumar Gore यांनी जी काही विकासाची कामं केली त्याच्यावर सुद्धा आपण येऊया.
मी देवानंद जगताप, माण तालुका काँग्रेस उपाध्यक्ष. झालेल्या प्रकाराचा मी निषेध करतो.
हां, तुम्ही मला एक फक्त 2 मिनिटात सांगा, कारण आपल्याला हे काय गुंडगिरी हा विषय आपला महत्वाचा नाही, लोकांचा विकास हा महत्वाचा आहे.
हां बोला, प्रश्न विचारा.
परंतु जे तुम्ही डोळ्याने पाहिलं, तुम्ही सुद्धा शूट केलं, हे काय तुम्ही पाहिलं डोळ्यानं मला सांगा.
काय पाहिलं म्हणजे?
जे तुमच्या गावातले जे कार्यकर्ते आमचं शूटिंग
नाही, मी त्याचा निषेध केला ना, मी त्याचा काही विषय निषेध केला तुम्हाला.
बरं,
पत्रकार जे जे बोलले काय झालं त्याचा मी निषेध करतो.
ठीक आहे, तर आता आपण हे गुंडगिरीचा विषय सोडून देऊया, आपण विकासाच्या मार्गावर येऊया.
हां.
तर जे Jaykumar Gore यांनी पाणी आणलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इथं त्यांनी पाणी आणलंय आणि आतापर्यंत असं कुणीच काम केलेलं नाही, त्यांनीच काम केलेलं आहे. हे किती खरं आहे?
पाणी आणलं ज्या वेळेला बाबा आमचे काँग्रेसचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यांनी हे पाणी आणलंय.
हां. बर
खरे जलनायक तेच पृथ्वीराज देशमुख, पृथ्वीराज चव्हाण हेच खरे जलनायक आहेत.
बर
त्यांनी पाणी आणलं, ह्यांनी काय आणलंय?
बर बर.
त्यांच्या काळात आलंय पाणी, मग कुणी आणलं सांगा तुम्ही, काय कोणाला सांगायचं?
हां.
हां, त्या काळात आलेलं आहे पाणी, काँग्रेसच्या काळात पाणी आलेलं आहे.
बर बर. मग हे आणलं म्हणतायत आता ह्यांनी Devendra Fadanvis आंनी.
Devendra Fadanvis नंतर आले, आधी मुख्यमंत्री कोण होते? Devendra Fadanvis होते का पृथ्वीराज बाबा होते?
बरोबर बरोबर.
हां हां.
साहेब तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा आणि या पाणी प्रश्नावरच मी तुमच्याशी चर्चा करू इच्छितो.
मी भारत अनुसे, माजी सरपंच बनगरवाडी.
बर. हां, तर मला सांगा की Jaykumar Gore यांनी जे पाणी आणलेलं आहे तर त्या पाण्यामुळे कसा फायदा झाला? पाणी मुळात आलंय का किंवा आलं नाही, किंवा त्यातले काय बारकावे आहेत त्या योजनेतले, ते जे काय प्रचार करतात त्यातले बारकावे सांगा.
मुळात म्हणजे पाण्याची योजना असेल किंवा पाण्याची धरणं असतील ती काँग्रेस सरकारचे बांधले गेलीत.
हो.
त्यानंतर तालुक्यात ज्यावेळेला पाणी आलं त्यावेळेला आदरणीय पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री साहेब होते, त्यावेळेला आपल्या किरकसालच्या बोगद्यातून पाणी माण तालुक्यामध्ये आलं पहिल्यांदा, आणि त्या पाण्याचा जास्त राजकीय वापर करून त्यांनी पूर्ण तालुक्यात असं वातावरण तयार केलं की हे सर्व पाणी माझ्यामुळेच येते.
हं. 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 बर.
आमचे नेते आदरणीय अनिल भाऊ देसाई यांनी 2000 साली तहसीलदार कचेरीवर या गावातली 16 गावातील लोकांनी येऊन पहिल्यांदा टेंभू योजना असेल, उरमोडी असेल, झे कटापूर असेल, या योजनेसाठी पहिल्यांदा तिथं उपोषण आणि मोठी चळवळ उभा केली होती.
हं. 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 हां.
त्यावेळेला यांचा राजकीय जन्म सुद्धा नव्हता.
बर.
हे 9 साली या ठिकाणी आले ते डायरेक्ट हवेतील आमदार आणि पैशातून आलेले आमदार आहेत.
हां. बर.
आम्हाला जनतेतून आमदार पाहिजेत, लोकांच्या सेवे करणारा आमदार पाहिजे.
बर. बर.
यासाठी यावेळेला परिवर्तन नक्की होणार आहे.
आमदारांवर अनेक गुन्हे दाखल आहेत पोलिसांमध्ये, त्याविषयी काय सांगाल?
हे आता तुम्ही पाहिला असेल प्रकार, वरकुट्यात जो प्रकार आहे हेच तालुक्यात प्रकार आहे, त्यामुळे 100% असं होणारच आहे.
बर. बर.
तुम्ही सांगा, या महाविकास आघाडीतल्या एखाद्या कार्यकर्त्यावर गुन्हा आहे किंवा एखाद्याने दादागिरी केली, तुम्ही एक तरी नाव सांगा, असं कुठंच नाही ना.
हं. बर. बर.
आणि ही दहशत आहे ती कशा प्रकारे जाणार आहे, हे 2-3 महिने फक्त त्यांचे राहिलेत, बाकी काय विषय तर यांचा राहिलेला नाही.
बर. बर. आता मला सांगा की मी पत्रकार आहे, मी मुंबईत पत्रकारिता करतो, मला 25 वर्ष पत्रकारितेत झालेले आहे. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं हे पत्रकाराचं काम आहे. तर सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत नाही असे हेच लोक बोंबलत होते. कोण? Jaykumar Gore यांचे कार्यकर्ते. तर मी इथं सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायला गेलो असताना त्यांनी धटंगिरी केली, दादागिरी केली. माझ्यासारख्या पत्रकाराला हा अनुभव येत असेल तर तुम्ही ह्या भागात राहणाऱ्या म्हणजे तुम्ही अजून जिवंत कसे आहात हेच मला नवल वाटतंय.
कसं आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे बोलण्याचा, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली पाहिजे, त्यांनी त्यांचं काम मांडलं पाहिजे.
हां. हो.
बाबा आमदार साहेबांनी हे केलं ते केलं, विरोधकाचं काम आहे, विरोधकांनी सांगितलं बाबा इथं काय पाणी आलं नाही, इथं नुसती हवा केली आहे मोकळी, ही ते विषय लोकशाहीचा अधिकार आहे.
हं. हं. हां. हो.
त्यामुळं कोणी कोणावर दादागिरी करणं ही काय उपयोगाची नाही.
हां.
लोकशाहीचा अधिकार आहे, त्या प्रमाणे बोललं पाहिजे लोकांनी, अशी दादागिरी करणं चुकीचं आहे.
हां. बर. बर.
मला सांगा की इथं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळे चांगले उपक्रम राबवत असतील, म्हणजे शिवाजी महाराजांचं व्याख्यान, महात्मा फुलेंवरचं व्याख्यान, तर असे काही जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी असे चांगले व्याख्यान काही राबवले असतील तर आयोजित केले असतील तर त्याविषयी जरा सांगा ना.
कसं आहे, वरकुटे मलवडी गाव हे 18 पगड जातीचं आहे आणि कुठली जयंती असू दे आम्ही सगळी मिळून सगळी एकत्र येऊन करतोय.
हो. हां बर
वरच्या कुठल्या नेत्याचा इथे हे करून आम्ही कधी कुठली जयंती केली नाही.
हां बर
आम्ही दिसणारी सर्व इथली 18 पगडची जातीची लोक आहेत ती सगळे एक समधर्मभाव आणून कुठली आम्ही जयंती साजरी करतोय.
बर बर
त्यामुळे कुठली अडचण नाही काय कुठल्या प्रकारची.
बर. आता मला सांगा की निर्भीडपणे पत्रकारिता करण्यासारखं ह्या तालुक्यामध्ये वातावरण आहे का? म्हणजे आचार्य अत्रे ज्यांनी त्यांचा मराठा जो आहे तो संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी वापरला, त्यांनी त्यावेळेचे सर्वात मोठे काँग्रेसचे नेते सका पाटील होते मुंबईचे, त्यांना नासका पाटील म्हणले होते, पण सका पाटलांनी त्यांना विरोध नाही केला किंवा काय, यशवंतराव चव्हाणांवर त्यांनी टीका केली होती, पण यशवंतराव चव्हाणांनी कधी त्यांना त्रास नाही दिला. तर इथं मात्र माझ्यासारख्या, म्हणजे मी 8-10 दिवस तर इथं थांबणार आहे, माझ्यासारख्या जर पत्रकाराला असा त्रास होत असेल तर इथल्या स्थानिक पत्रकारांना सुद्धा असाच त्रास होत असेल.
कसं आहे माहिती का, पत्रकाराचा अधिकार आहे, प्रत्येक प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, त्याला शासनानं संरक्षण दिलं पाहिजे आणि जी काय प्रतिक्रिया आहे लोकांची प्रतिक्रिया विचारण्याचा अधिकार आहे तुमचा, त्या पद्धतीनं लोकांनी उत्तर दिलं पाहिजे आणि जी काय योग्य आहे ती लोकांची जनते पुढे आणलं पाहिजे, तुमचा अधिकार आहे आणि त्यासाठी शासनानं तुम्हाला अधिकार म्हणजे संरक्षण दिलं पाहिजे.
हो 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 बरोबर. हो. आता मला सांगा की आपण पाणी या विषयावर बोललो, त्यांचे बाकीचे काम असतील, रस्ते असतील, बंधारे असतील, तर या बंधारे आणि रस्ते याच्यातनं त्यांनी कसे दिवे लावले, प्रकाश पाडला, तेही जरा सांगा ना.
मुळात म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील किंवा जी काय राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, त्यांनी दोघांनी मिळून त्यावेळेला बांधारे बांधले, पण श्रेय मात्र ह्यांनीच घेतलं.
हो हा हो हो
प्रत्येक गावाचा यायचं स्वतःच नारळ फोडा हे मीच केलं,
पृथ्वीराज बंधारे कुठल्याही तालुक्यात बाबांच्या नावावर जायचं
नाही, हो, मी पांढरवाडी गावचा आहे.
रस्ता एखादा झाला तरी मीच केलं.
मी इथल्या लोकांनाही सांगतो की मी त्यावेळी आमच्याकडे 5-6 बंधारे आणले होते, मी माझ्या ताकदीच्या जोरावर आणले होते. ते बंधारे मी आणलेत म्हणून Jaykumar Gore यांनी जाहिरात केली. अर्थात आम्हाला त्याशी काही देणं घेणं नव्हतं. जर हे आमच्या बाबतीत असं घडत असेल तर तुमच्या बाबतीत असं घडतं का?
होणार ना, होणार ना. आता तेच करतायत ना, कोणी काम आणलं का त्यांचं ना फलक लावतायत, झालं उद्घाटन झालं का त्यांनीच आणल्या, असा विषय होतो.
हा हा बर
आमच्या रणजित देशमुख यांनी 2 सुतगिरण्या काढल्या, एक कारखाना काढला, त्यांचं नाव आहे का कुठं तालुक्यात?
हा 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 नाही.
किती लोकांना रोजगार दिला काँग्रेसच्या माध्यमातून?
हा, तुम्ही फार मोठ्या विषयाला हात घातला. मी तुम्हाला सांगतो, रणजित देशमुख यांनी जो साखर कारखाना आणला होता त्याला सांगतो, त्यांना महाराष्ट्र राज्य बँकेने काहीतरी 200-250 कोटी रुपये मंजूर केले होते, मंजूर केलेले होते.
हा अडवणूक केली, हा ते अडवले.
हे यांनी अडवलं नाही, ते रद्द करायला लावले.
हा
तर इतका म्हणजे हलक्या मनाचा, छोट्या मनाचा आमदार मी जगातला पहिला पाहिला असेल. तर हा, आता आणखीन तुम्हाला बोलायचे अजून?
बोला, प्रश्न विचारा.
हा बोला.
हा, तर हे आपण त्यांनी जे बंधाऱ्यातनं त्याच्यानंतर रस्त्यातनं कसा प्रकाश पडला, दिवे लावले, ते जरा सांगा.
कशा रस्त्याला सगळे महायुती आपले महाविकास आघाडीच्या काळात झालेला आहे.
बर.
यांनी नुसतं फक्त उद्घाटनच केली, बाकी काय केलं यांनी?
त्याने
आणि दुसरा विषय, आमच्या 4 ग्रामपंचायत आमच्या विरोधात गेल्या त्यांच्या आमदाराच्या, स्थानिक आमदाराच्या.
बर बर
त्यावेळेला त्यांनी पाणी सोडलं नाही.
बर
जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयाचा ऊस जाळून घालवला त्यांनी वरकुटे मलवडी आणि बनगरवाडी परिसरात.
हा हा
त्यांचे पण कार्यकर्त्याचा ऊस होता ना इथं, त्यावेळेला का पाणी बंद केलं?
हा हा
हा हा त्यामुळे आमचे ऊस जळले, लोकांचे नुकसान झालं.
बोला बोला. बर
लोक आता रस्त्यावर आलेत, काय करायचं लोकांनी?
बर.
हा.
आणखी कोण बोलणार आहे? हा, धन्यवाद. आपण बघितलं की लोक या वरकुटे मलवडीमध्ये किती संतप्त आहेत. जे काय Jaykumar Gore बोलतात विकास केलेला आहे, तो विकासाचा खरा बुरका या लोकांनी फाडलेला आहे. आणि मला तर जिवंत अनुभव पाहायला मिळाला की इथं गुंडगिरी कशी पोचली गेलेली आहे. गुंडांनी म्हणजे जे गुंड म्हणजे पांढऱ्या कपड्यातले गुंड, म्हणजे जे बोलू देत नाहीत, जे पत्रकारांचा अधिकार आहे बोलणं आणि लिहिणं हे पत्रकारांचा अधिकार आहे. माझ्याऐवजी दुसरा कोणी पत्रकार असता तर त्यांनी पळवून लावलं असतं, पण मी घाबरलो नाही, मी ठामपणे माझं काम केलं, मी इथून सोडून गेलो नाही, मी त्यांना बोलायला संधी दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Jaykumar Gore यांच्या कार्यकर्त्यांना मी विकासाच्या मुद्द्यावर बोलायला दिलं. बोलायला दिल्यानंतर त्यांची बोलती बंद झाली, त्यांना उत्तर देता येणार. धन्यवाद. आता आज जे काही इथं वरकुटे मलवडीमध्ये जो प्रकार झालेला आहे त्याच्यातून मला Jaykumar Gore यांच्याविषयी, यांच्या विरोधात आणखी प्रखर पद्धतीने पत्रकारिता करण्याचं प्रोत्साहन मिळालेलं आहे. मी आणखी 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 मी प्रखर पत्रकारिता करेन. धन्यवाद.